आरव झाली नाही का अजून तुझी कॉफी पिऊन?
गरम आहे पप्पा.
लवकर पी ना लवकर. किती वाजले घड्याळात पाय? 6 वाजले जवळजवळ. हां, दिवा अगरबत्ती करायची. मी केली असती पण माझा पाय ना मुरगळला आहे, सकाळचं लय दुखू राहिलंय.
पप्पा मी लवकर लवकर पेतो, चमचा द्या ना.
चमचे देऊ का तुला?
हा.
धर लवकर पी.
एक तर लय गरम आहे.
अरे पाऊस चालू आहे बाहेर, मस्त गरम गरम प्यायचं ना. कसे कॉफी?
मस्त.
मस्त आहे ना?
हा. एवा पावसामध्ये आहे ना पकोडे खायचे, एकदम मजा येते.
पकोडे आहे ना, माझ्या तोंडाला तर पाणीच आलं आता. आरो हां, आता आपल्याला गावात जावं लागलं आता वडे आणायला.
का बरं?
माझं तू नाव काढलं पकोडेचं. हां बरं, आपण देवपूजा करू आणि मग गावात जाऊ वडे आणायला.
हा.
घे पिऊन तवर. हां, कॉफी पेला?
हा.
लय पटकन पेला रे. हां,
दिवा अगरबत्ती करायची तर लवकर प्यायचा.
अभ्यास करायचा ना अजून तुला?
हा, 7:30ला सुरुवात करणार. पप्पा हे का बरं उघडं ठेवलं होतं तुम्ही?
अरे तिथं काडेपेटी ठेवली होती ना मी, काडेपेटी काढली होती, मग ते उघडंच राहिलं. दिवा इकडे आहे आरो, हे बाई इथं ठेवला आहे.
कुठं?
हे ना वरती ना आरो, हे बाई इथं स्लॅब गोळ राहिलाय, दिसला का वरती?
हा.
ते पाणी पाणी पडून राहिलंय, त्या दिव्यावरच पडायचं आणि दिवा विजून जायचा.
पप्पा इथं सिमेंट लावून द्यायचं ना.
हां नाही, वरती ना गोटाई करावं लागेल स्लॅबवरती.
गोटा आहे का?
हां
मग आता तिकडे येऊ का?
हा, तेल आहे त्याच्यामध्ये, दिव्यामध्ये तेल आहे.
ते थोडंसं टाकतो ना.
हां नाही, हा थोडं टाक मग. ते आहे ना पावसाचे थेंब पडून आहे ना विजलाय दिवा. बस.
पप्पा ऐका ना, मी आहे ना आज शाळेत आहे ना वर्ग लावला, गेट लावला, मग आलो मी घरी.
हां हां, त्याच्यामुळं लेट झाला ना काय तू?
हा.
हे बी तर काडेपेटी बाय.
ही का?
वल्ली नाही झाली ती?
नाही.
हे पावसामुळे ना काडेपेटी शेदाळा ते.
मग पप्पा सिमेंट आणायचं मग ते लावायचं ना.
आता पाऊस उघडल्यावरच आता लावूया.
पाऊस सारखा येतोय ना.
हा ना, सारखा पाऊस 2 महिन्यापासून सारखा पाऊस चालू आहे.
आता पावसाळा सुरू झाला.
पप्पा, पहिल्याच पाऊसला कसे गारा पडल्या होत्या.
खतरनाक पाऊस झाला होता त्यावेळेस.
अगरबत्ती लावू आता, अगरबत्ती. वाव, किती भारी सुगंध येतोय.
मग सेंटेड अगरबत्ती ती प्रसन्न वाटतं.
पप्पा, तुमचं पाय दुखत होतं, तुम्ही इकडे कशाला आले मग? डॉक्टरकडे जायचं ना.
अरे पाऊस चालू होता, आताच पाऊस उघडलाय.
नॅनो कुठं ठेवली तुम्ही? नॅनो जायचं ना.
अरे पाऊस एवढा खतरनाक होता ना, मग घरीच थांबलो मी. आता उघडलाय, आता जातो आणि मेडिकलमधून गोळी घेऊन टाकतो.
हा.
लयच पाय दुखू राहिला माझा.
लवकर जा.
अरे ते फुलाच्या झाडाला फुलं आले, देवाला वाहून देतो का?
हा.
जाय बरं फुलं आण. हळूच उतरला आरो, सटकशील.
हा.
ते सटकाळ झाले पावसाने.
हे ना, कुठं फुलं आले?
पाय ना, शोध ना, इथं असेल पाय ना झाडाला.
भेटलं.
भेटला का? हात पुरल का तुझा?
नाही.
हे आरो, हे काय इथं?
काय?
हे बाय, हे हे हात नको लावू.
काय ते बाप्पा?
हा मला साप ऑर्डर राहिलाय तो तर.
काय ते? साप?
हा.
असं राहतो?
पाय ना तो कसं लटकलाय झाडाला.
हा.
फुलाच्या झाडाला. बरं झालं तू या फुलाला हात नाही लावला.
पप्पा, कोणत्या जातीचा आहे?
हा हा, मला तर मण्यार वाटू राहिलाय.
मन्यार?
हा का कोणच वाटतं तुला?
मला आहे ना काळ तोंड्या वाटतोय.
काळ तोंडे?
हा.
त्याचं काळं तोंड आहे का?
हा.
हा, काळ तोंड्याचे बरं का.
पा त्या पण चाफ्याचं झाड कसा बसलाय तो, किती शांत.
हा ना, किती डेंजर आहे रे तो. त्याला आपलंच झाड दिसलं का? हा.
पप्पा, मला भीती वाटते आपल्या घरात नाही येऊ.
<laughs> भीती वाटते तुला?
हा पप्पा, तो फुलापासून आहे ना साप लांब आहे.
लांब आहे का?
हा.
मग आता तोडतो का ते फुल तू?
हा.
मग हळूच तोडशील ना?
हा.
हळूच तोड बरं का.
ओके.
सापाला हात नको लावू बरं का.
हा पप्पा, भीती वाटते मला.
हा, काही नाही, हळूच तोड बरं का, गाय नको करू.
पप्पा.
हळूच तोड, हळूच. त्याला काय धक्का लावू नको सापाला बरं का. का तुझ्या पाहू राहिला का तो? हा तुझ्या कसं पाहतोय का?
हा. हा.
उतर खाली, चल उतर खाली. असं करा तू ते ना फुल आहे ना, तू तू देवाला वाहून ये तोवर मी ना बरणी पाहतो घरामध्ये, त्या बरणीमध्ये आपण ते सापाला घालू.
हा पप्पा, लवकर जा आणि लवकर ये बरं का.
हा, तू मंदिरातून ये फक्त वर.
अरे व्हायला का फुल?
हा. हा.
व्हायला ना?
हा. पप्पा, तो कसा झालाय?
पाहिलं का, शेप हालू राहिली तिची.
तुम्हाला भीती नाही वाटत का हो?
नाही रे, मी ते युट्यूबवर पाहिले, ते सर्प मित्र कसे पकडे ते साप.
हा.
अशी बरणी घ्या त्या आणि बरणीत टाकी ते.
मी पण पाहतो त्यांची शॉट.
हा ना.
अहो पप्पा, त्या भरणीत तर भत्ता आहे.
जाऊ दे ना, तो साप खाईल ना. म्हणजे कसं आहे, त्या बत्त्याने तो बाहेर निघायचा नाही, बरणीतच राहील, त्याच्यामुळे तो बत्ता ठेवलाय मी.
पप्पा, पण त्याला होल पाडा ना त्याला श्वास घ्यायला.
हे काय, हे काय, बरणीचं झाकण तुटले, दिसलं?
हा हा हा.
एक मिनिट धर बरं अशी.
अहो पप्पा, जवळ नका जाऊ ना, मला भीती वाटतीये.
नाही रे, काय घाबरू नको. नाही, दाखव बरं इकडं. हे झाकण जरा असं. अरे घाबरू नको बघा.
पप्पा, ओ.
अरे घाबरू नको, घाबरू नको. अरे बापरे, पाय तो कसं करू राहिलाय. गेला, डेंजर आहे रे तो.
ओ पप्पा, टाका ना भरली.
आण झाकणं, झाकणं, झाकणं. हा, बसला एकदाचा. हा बस आता बत्ता खा मधी. हा? आता याला आहे ना, आपण आहे ना तिकडं लांब जंगलात सोडून येऊ, म्हणजे परत तिकडे येणार नाही, आहे की नाही?
हा.
हा चल मग. हा, याला किती डेंजर आहे पाय ना, कसा बसलाय बरणीमध्ये.
हा.
चला आता आपण याला आहे ना सोडून येऊ जंगलात.
चला.